राष्ट्रीय एकता आंदोलन आणि समता सैनिक दल यांच्या संयुक्त विद्यमाने EVM हटाव देश बचाव, EVM हटाव संविधान बचाव या मागणीसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन संविधान चौक येथे करण्यात आले. EVMचा गैरवापर सुरू आहे. बीजेपी EVMद्वारेच निवडणुकीत विजयी होत आहे अशी भारतीय नागरिकांची खात्री झाली आहे. काँग्रेसने EVM जन्माला घातले आहे, त्यामुळे ते गप्प आहेत व काँग्रेससह इतर पक्षही गप्प आहेत. म्हणून EVM हटाव संविधान बचाव, EVM हटाव प्रजातंत्र बचाव, देश बचाव या मागणीसाठी संविधान चौक नागपूर येथे आंदोलन करण्यात आले.
अरे मनुवाद मुर्दाबाद, अरे मनुवाद मुर्दाबाद.
बघा, या देशाचं सॅटेलाईट टेबलावरून दुरुस्त केलं जातं आणि साऱ्या जगातील EVM machines बंद झालेल्या आहेत. EVMच्या माध्यमातून जे इलेक्शन होत होते ते सर्व बंद झालेले आहेत. या भारत देशामध्ये फक्त EVMनी इलेक्शन होत आहे. आमची अशी मागणी आहे की हे EVM 2024च्या निवडणुकीमध्ये बंद करावं आणि बॅलेट पेपरवर इलेक्शन व्हावं. जर लोकशाही वाचवायची असेल तर या देशामध्ये बॅलेट पेपरने निवडणुकी व्हाव्या. जे या संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये EVM सुरू होतं, जपानमध्ये सुरू होतं, अमेरिकेमध्ये सुरू होतं, त्यांनी बंद केलेलं आहे. तिथे सुद्धा बोगसपणा निर्माण झाली होती आणि म्हणून ते बंद केलेलं आहे. परंतु भारत असा राष्ट्र आहे, भारत असा देश आहे, कारण इथे ब्राह्मणवादी सरकार, जातीवादी सरकार आणि या धर्मांधतेच्या आधारावरती, धर्माच्या आधारावरती सरकार चालवणारे लोक जे इथे आहेत, सत्ताधारी आहेत, त्यांना असं वाटतं की EVMमध्ये आम्ही गडबडी करून आम्ही सत्ता पूर्ण 50 वर्ष बघू, अशी त्यांची इच्छा आहे.
मी प्रदीप मुन, समता सैनिक दलाचा सैनिक. EVMच्या बाबतीमध्ये संपूर्ण देशामध्ये विरोधी लहर आहे आणि ही या संदर्भामध्ये आहे की EVM या मशीनचा वापर केल्यामुळं निष्पक्ष पद्धतीने मतदान प्रक्रिया ही राबविल्या जात नाही आणि त्यामुळे ज्या लोकांच्या हातामध्ये या देशाची सत्ता आणि सूत्रे आहेत ते सत्ता, संपत्ती, धनसंपत्ती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करून या देशातली लोकशाही संपवण्याचा त्यांचा हा कट आहे. आणि म्हणून EVM ही आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बनलेली आहे. जसं बॉम्ब हा आधुनिक, अणुबॉम्ब हा आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून बनलेला आहे, परंतु जर त्याचा चांगल्या पद्धतीने जर उपयोग केला तर आपण आपलं संरक्षणसुद्धा करू शकतो, परंतु जर त्याचा वाईट पद्धतीने जर आम्ही उपयोग केला तर तो विध्वंसकसुद्धा असू शकतो. आणि म्हणून भारत देशाच्या या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून निर्माण झालेली जी ही EVM machine आहे ती निष्पक्ष मतदान करण्याच्या संदर्भामध्ये फेल झालेली आहे आणि म्हणून आता या देशातल्या मतदारांचा, या देशातल्या जनतेचा, भारतीय जनतेचा EVM वरून विश्वास उडालेला आहे.